Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आता गौरी गणपती फेस्टिवल झाले, नवरात्रोत्सव काही दिवसावरच आला आहे आणि नवरात्री स्पेशल नवीन साड्यांचे कलेक्शन मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेले आहेत. जर तुम्ही ही नवीन साडी घेणार असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि लेटेस्ट साडीचा पॅटर्न घेऊन आली आहे. ही साडी तुम्हाला नक्कीच आवडेल. सध्या अशा ब्युटिफुल डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सोलिड कलरमध्ये असून साडीवर स्लाइट असे आपल्याला क्रश इफेक्ट पाहायला मिळतो. या साडीचा बॉर्डर फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच स्टायलिश आणि सुंदर वाटतात. साडीच्या बॉर्डरवर केलेले multi colour thread embroidery work साडीला युनिक लुक देतात. या साडीसोबत डिजिटल प्रिंट वर्कचा ब्युटिफुल ब्लाऊज पीसही मिळतो. साडी व ब्लाऊजचे हे कॉम्प्लिमेंटरी कॉम्बिनेशन आहे. या अशा पॅटर्नच्या साड्या नेसल्यावर यंग, स्मार्ट आणि ब्युटिफुल लुक मिळतो. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत आणि पाचही कलर हे ब्राईट आणि ट्रेंडिंग आहेत. अनेकींना सिल्क, काठपदर, हेवी फॅब्रिकच्या साड्या नेसायला आवडत नाहीत. अशा simple, sober, classic, attractive look देणाऱ्या अशा पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडतात, कारण या पॅटर्नच्या साड्यामध्ये लुक जास्त खुलून दिसतो आणि अशा पॅटर्नच्या साड्यांवर दागिनेही जास्त घालण्याची गरज भासत नाही. एखादी मंगळसूत्र आणि इयरिंग्स घालून अशा साड्या खूप एलिगंट आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला ही मॉडर्न, यंग दिसायचं असेल तर अशा साड्या तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या विरा साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहिला आणि 3 ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर सोन्याचे नवीन डिझाईनचे कानातले पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.